जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे पालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर, शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावरील हल्ल्यानंतर, नंदुरबारमध्ये खळबळ, एकूण पाच गुन्हे दाखल, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यावर दरोडा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या समर्थकांकडून ॲट्रॉसिटी आणि दरोड्याचा गुन्हा दाखल, 50 जणांवर दरोड्याचे आणि ॲट्रॉसिटीचे परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली आहे. नंदुरबार शहरात शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यानंतर, नंदुरबार शहरातील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात एकमेकांविरोधात एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले असून, मिरवणुकीदरम्यान झालेल्या वादाप्रकरणी पोलिसांकडून स्वतंत्रपणे एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेत एकूण पाच गुन्हे दाखल झाले आहेत. नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे प्रथमेश चौधरी यांची निवड झाल्यानंतर, काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये वाद झाला होता. याच वादातून रात्री माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर दगडफेक करत गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले असून, न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी सुनावली असून, दोन्ही गटांनी दाखल केलेल्या तक्रारींमध्ये जवळपास 50 जणांविरोधात दरोडा आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेतील अनेक आरोपी सराईत गुन्हेगार असल्याची माहिती असून, त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची सखोल चौकशी केली जाणार आहे. वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपींवर कायदेशीर आणि कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. <clears throat> दिनांक 10 तारीख रोजी एक नगरपालिकाचे निवडणुकाचे नंतर उपनगराध्यक्षची पद निवड झाल्याने एका पक्षाची मिरवणूक चालू होती. त्या मिरवणूकमध्ये समोरचे जे काही गटाचे लोक होते आणि जे विजयी गट होते, त्या दोघांमध्ये एक भांडणामुळे एक किरकोळ घटना घडली होती. त्यानंतर त्याच दिवशी रात्री पुन्हा एक काही समाजकंटकाकडून एका गटाचे माजी आमदार श्री शिरीष चौधरी यांचे घरावर हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या अनुषंगाने आणि दिवसामध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले. दोन्ही पक्षाचे दोन दोन क्रॉस ऑफेन्सेस असे चार ऑफेन्सेस दाखल करण्यात आले. त्यानंतर एक पोलिसांतर्फे सकाळी जी घटना घडली होती, त्या घटनेमध्ये दोन्ही पक्षांनी आपली तक्रार न दिल्यामुळे जे काही घटना घडली त्याची कॉग्निझन्स घेऊन सिटी पोलीस स्टेशन नंदुरबारमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर रात्री जे घटना घडली त्याच्यानंतर दोन्ही पक्षांनी आपापले दोन दोन गुन्हे त्यांची तक्रार नोंदवली. दोन्ही गुन्ह्यामध्ये 310 भारतीय न्यायसंहिता, डकैतीचे कलम व इतर अन्य कलम लावण्यात आले आणि त्यानंतर दुसरे दोन क्रॉस ऑफेन्सेसमध्ये प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलम ॲक्ट अंतर्गत व कलमांतर्गत दोन गुन्हे नोंद करण्यात आले. यामध्ये जे श्री चौधरी यांचे घरावर झालेला हल्ला होता त्या गुन्ह्यामध्ये CR number 12/2026 Nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केले आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर आपण हजर केलेले आहे आणि उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. दोन्ही गटाकडून काही लोकांचे नाव निशी आणि काही अज्ञातांचे विरुद्ध अशा एकूण दोन्ही FIRsमध्ये 40-50 लोकांचे नाव आणि अज्ञाताचे नाव, अज्ञाताची संख्या नमूद आहे. तर ॲव्हरेज दोन्ही FIRsमध्ये 50 लोक आहे अशी प्राथमिक माहिती आहे. क्रॉस ऑफेन्समध्ये त्यांनी जे दिला होता त्यामध्ये एक अॅट्रॉसिटीचे गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव नमूद आहे व त्याचबरोबर दुसरे एक ऑफेन्समध्ये सुद्धा त्यांचं नाव नमूद आहे. नक्की या गुन्ह्यामध्ये जे काही लोक सहभागी झाले, हे सर्व जे काही ऑफेंडर्स आहेत त्यांच्यावर जे प्रचलित कायदा आहे त्यामध्ये अगदी कडक कारवाई करण्यात येईल. त्या त्यांचे गुन्ह्याचे जे काही अभिलेख आहे ते पाहता वेगवेगळे जे काही आरोपी आहे त्यांच्यावर त्यांचे क्राईम रेकॉर्डच्या अनुषंगाने पुढील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.